सार्थ श्री दासबोध स दशक बारावा समास पाचवा आत्मनिवेदन. श्रीराम. रेखेचे गुंडाळे केले, मातृकाक्षरी शब्द झाले, शब्द मेळवून चाले श्लोक गद्य प्रबंध. वेदशास्त्रे पुराणे नाना काव्ये निरूपणे, ग्रंथभेद अनुवादणे किती म्हणोनी. नाना ऋषी नाना मते पाहो जाता संख्याते, भाषा लिपी जेथ तेथे काय उणे. वर्ग रुचा श्रुती स्मृती अधे स्वर्ग स्तबक जाती, प्रसंगमाने समास पोथी बहुधा नामे. नाना पदे नाना श्लोक नाना वीर नाना कडक, नाना साख्या दोहडे अनेक नामाभिधाने. डफगाणे माचगाणे दंडीगाणे कथागाणे, नाना माने नाना जसने नाना खेळ. ध्वनी घोष नाद रेखा चहू वाचामध्ये देखा, वाचा रूपेही ऐका नाना भेद. उन्मेष पराध्वनी पश्यंती नाद मध्यमा शब्द चौथी, वैखरीपासून उमटती नाना शब्द रत्ने. अकार उकार मकार अर्ध मात्राचे अंतर, औट मात्रा तदनंतर बावन मातृका. नाना भेद रागज्ञान नृत्यभेद तानमान, अर्थभेद तत्वज्ञान विवंचना. तत्वामध्ये मुख्य तत्व ते जाणावे शुद्ध सत्व, अर्धमात्रा महत्तत्व मूळ माया. नाना तत्वे लहान थोरे मिळून अष्टही शरीरे, अष्टधा प्रकृतीचे वारे निघून जाते. वारे नसता ते गगन तैसे परब्रह्म सघन, अष्टदेहाचे निरसन करून पहावे. ब्रह्मांड पिंड उभार पिंड ब्रह्मांड संहार, दोही वेगळे सारासार विमल ब्रह्म. पदार्थ जड आत्मा चंचळ, विमळ ब्रह्म ते निश्चळ, विवरो न विरे तत्काळ तद्रूप होये. पदार्थ मने काया वाचा मी हा अवघाची देवाचा, जड आत्मनिवेदनाचा विचार ऐसा. चंचळ करता तो जगदीश, प्राणीमात्र तयाचा अंश, तयाचा तोची आपणास ठाव नाही. चंचळ आत्मनिवेदन याचे सांगितले लक्षण, करता देव तो आपण कोठेची नाही. चंचळ अचळे स्वप्नाकार, निश्चळ देव तो निराकार. आत्मनिवेदनाचा प्रकार जाणिजे ऐसा. ठावची नाही चंचळाचा, तेथे आधी आपण कैचा. निश्चळ आत्मनिवेदनाचा विवेक ऐसा. तिही प्रकारे आपण नाही नाही तुझे पण. आपण नसता मी पण नाहीच कोठे. पाहता पाहता अनुमानले, कळता कळता कळो आले. पाहता अवघेची निवांत झाले बोलणे आता. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मनिवेदन नाम समास पाचवा. श्रीराम श्रीराम श्रीराम.